चला फायनली आता ना ताईच्या घरी पोहोचलेलो आहे. ताई
हॅपी दिवाळी.
हो बरे आहेत ना?
हो बरे आहे.
ताई कशी आहे?
मस्त, नंबर भारी.
ताईने पण आमच्यासाठी काहीतरी भेटवस्तू आणलेलं आहे, म्हणजे पॉकेट आणलंय.
पॉकेट तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, तुम्हाला पसंत येत नाही.
काहीतरी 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 भेट असतं. Thank you so much.
काय माहिती किती दिले, बघूया आता.
बघ घरी जाऊन.
हा सर्व जेवायला बसतोय, भाऊबीज करून झालेली आहे. जेवणामध्ये आज इकडे बघते पुऱ्या केलेल्या आहेत आणि मटर पनीर आहे ना ताई. पंगत आमची बसले इकडे आणि आईशी आता भेट होते, आम्ही तिकडे तर भेटलो सर्वांनी.
कशी
आता तिची आता खुशी बघा आता.
ते घे. तुला मिठाई जावयाने दिलेली आणि फराळ.
काय?
आई माझ्याकडून घेऊ.
1-2 रुपये एक्स्ट्रा टाकतो वाढतील.
तर मंडळी इकडे ना आता आत्या पप्पांची आणि बारके पप्पांची दोघांची पण भाऊबीज करून घेते. आमची झाली सर्वांची. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे भाऊबीज आणि सर्वात पहिले तर तुम्हा सर्वांना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज ना मंडळी आपण चाललेलो आहोत ताईच्या सासरी, तिकडे खास करून आज आपण भाऊबीज करायला चाललेलो आहोत आणि तन्वी सोबत पण भाऊबीज करायची आहे, मग आपण इकडे आल्याच्या नंतरला करणार आहोत. आणि आज आत्या सुद्धा घरी येणार आहे. तर आज ना पूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपला भाऊबीज सेलिब्रेशनचा ब्लॉग पाहायला मिळणार आहे. तर मंडळी इकडे ना ताईसाठी आज मस्त फराळ सुद्धा घेऊन चाललोय बघा. त्याच्यामध्ये सर्व चकल्या, लाडू, शंकरपाळे वगैरे आहेत. काकीने पण दिलंय, चिवडा वगैरे सर्व आहे, मक्याचा आणि हा भास्के पॉईंटचा आहे ना.
हो.
चला मग येतो आम्ही जाऊ ना.
हो, जा येऊन लवकर, कारण आज गर्दी पण लय भेटणार आहे तुम्हाला.
हा हो ते तर असणारच आहे. आणि परत येऊन पण तनूसोबत भाऊबीज करायची आहे ना.
हा, तनुजी नंतर करा, आधी तिकडे लांबवरून जाऊन या.
आत्या पण येणार आहे ना.
हा, आता संध्याकाळी येणार आहेत.
हा मग आत्या येणार आहे ना, म्हणून आई थांबते, सर्व तयारी पण घरी करायची आहे. त्यामुळे आम्ही 5 जण सर्व भावंड चाललोय ताईच्या इथे. चल मग निघतो आम्ही.
हो, जा सावकाश.
तर मंडळी आता ना आम्ही निघालेलो आहोत. इकडे सर्व आले, तनू आहे इकडे, दादा आहे, आकू सुद्धा आहे आणि दादा शिकुदा पुढे येणार आहे ना.
तो पुढे डायरेक्ट स्टेशनला भेटेल आपल्याला, जोगेश्वरीवरून येतोय.
हा हा डायरेक्ट अंधेरी स्टेशनला भेटेल आणि तनूची येऊन सर्व भाऊबीज करायचं आहे.
हो, नंतर येऊन करू आपण.
हा चला आता निघतो आम्ही पण स्टेशनला जायला. चला इकडे ना आता मिठाई घ्यायला आलोय. आमच्या इथे म्हणजे हा नेहमीचा स्वीट्सवाला आहे, आम्ही दर टायमाला इथूनच घेतो. ही घ्यायची नाही, ही पण छान दिसते.
केशर मलाई भेट. चांगली दिसते केशर मलाई
हा हीच घेऊ ना, हीच घे. तर मंडळी इकडे ना मिठाई घेऊन झालेली आहे, मावा बर्फीची आम्ही मिठाई घेतली. रिक्षा पकडल्या आणि आता ना रिक्षा पकडून चाललोय स्टेशनला. इकडे ना आता शिकुदा सुद्धा आलेला आहे, आपण स्टेशनला पोहोचलोय आणि तिकीट वगैरे काढला ना.
तिकडे झाले काढून. आता विरार ट्रेन लावले आहे 12:18ची.
12:18ची आहे ना.
हा, ती पकडूया मग.
ठीक आहे चला निघूया आता. ऑनलाईनच आम्ही तिकीट काढलं म्हणजे कसं परत इथे काढायला प्रॉब्लेम नाही. चला तर मंडळी फायनली आता ना आपण पोहोचलेलो आहोत नालासोपाऱ्याला. आता इथून जायचंय ताईच्या घरी, वेस्टला आहे ना शिकू?
वेस्टला आहे.
वेस्टला.
हा चला, गर्दी नाही भेटली आता,
आता जाऊया.
हा, आपल्याला एवढी गर्दी नाही भेटली तर लागली होती.
बसायला भेटलं चांगला.
बसून आलो आरामात.
हा तर इकडे ना आता मी उसाचा ज्यूस प्यायला आलोय. जरा गरमी होत होती आणि म्हणून बोलला की जाताना जरा उसाचा ज्यूस पिऊया. आता बघतोय, वेट करतोय, गर्दी आहे इथे. या उसाचा ज्यूस प्यायला, मस्त आहे. तर मंडळी आता ना आपण निघालेलो आहोत, ज्यूस वगैरे प्यायलो, मस्त थंड झालो. आता इथून डायरेक्ट ताईच्या इथे जातोय, रिक्षा पकडायची आपल्याला बाहेरून, स्टेशनच्या बाहेर चाललोय आता. इकडे ना शिकुदा चॉकलेट घेत होता आणि आम्ही डिसाईड करत होतो की नक्की कोणती कोणती सिलेक्ट केले.
एक हा हे घेतलंय
एक डेअरी मिल्कचा म्हणजे सेलिब्रेशन सेट सारखा म्हणजे कॉम्बोच आहे.
कॉम्बो आणि एक चॉकलेटचा हा बॉक्स घेतलाय.
आणि हा बॉक्स बघतोय, घेतलाय ना आज.
घेतला घेतला.
आता ते बिलिंग करायला गेलेत.
बिलिंग
ठीक आहे.
इकडे खूप जास्त ट्रॅफिक आहे, पूर्ण जाम आहे. इकडे बघा, इकडे पूर्ण जाम आहे.
नाही नाही
रिक्षा शोधण्यामध्येच आम्हाला खूप जास्त टाइम लागला. लाईन पण खूप होती.
हा बघा इकडे ना पूर्ण जाम लागलेलं आहे बघा, केवढी ट्रॅफिक लागले इकडे. ॲम्ब्युलन्स पण आहे त्याच्यामध्ये, ॲम्ब्युलन्स अटकलाय. तर मंडळी फायनली आता ना आपण पोहोचलेलो आहोत ताईच्या बिल्डिंगच्या इथे पोहोचलोय. आता वरती जायचंय. फायनली आलो, रिक्षा पण भेटत नव्हती म्हणजे.
रिक्षा भेटत नव्हती, 15 मिनिटं गेली, त्यानंतर
हा
पण ट्रॅफिक पण मध्ये एवढा
भेटली रिक्षा.
ट्रॅफिक होती पण आलो बरोबर, आलो बरोबर.
भेटला. बरोबर आलो.
चला फायनली आता ना ताईच्या घरी पोहोचलेलो आहे. चप्पल बाहेर काढते. ताई
दिवाळी.
हवा बरे आहेत ना?
हो, बरे आहे.
ताई कशी आहे?
मस्त.
<laughs> इकडे दादा आहे.
ते
हॅपी दिवाळी. भाऊजी कुठे आहेत? आज कामाला आहेत, सुट्टी नाही आज?
काय नाही म्हणून.
काय स्प्राईट आहे? जास्त भरून आणलीस. या स्प्राईट प्यायला.
ओय साई, ये ना.
तर मंडळी आता ना आपण भाऊबीज करायला सुरुवात करतो. इकडे दादा सुद्धा आलेला आहे भाऊबीज करायला आणि आम्ही पहिले सुरुवात करतोय.
बस तू पण.
काकू बस.
से अगर सॉफ्ट हैंड से खेल गए तो फिर 2 रन आ जाते हैं
हा चालू कर, लाईट चालू कर.
और आसानी से आ तो गए 2 रन। तो आप एक्सपेक्ट करते हैं कि लग जाए तो गर्मी आ जाती है। ऑलरेडी एक ड्राइव लगी थी जोर से, वो तो अभी तक वो घंटी बज रही होगी उनके हाथ में, जितना तेज गई थी ये गेंद।
पाहिजे पाहिजे.
बट अभी आप बात तो उनका रोल वही होगा कि अगर एक आध दो विकेट ले लेते तो ठीक है, इकोनॉमी से गेंदबाजी करेंगे तो वो बार बार मौके मिल रहे तो वो अपॉर्चुनिटी। वो थोड़ा ज्यादा फाइन किया था, ये भी जाएगा, ये गेंद के साथ साथ फील्ड को भी खेला है मैट रेनशॉ ने।
गिफ्ट गिफ्ट नाही घेतलं.
ज्यादा पेस है नहीं नीतीश कुमार रेड्डी के पास, पिछला पहले इलेक्शन के बाहर लेके गई है, लेकिन कंट्रोल बहुत बढ़िया था। फाइन लेग का फील्डर बहुत बाहर था, वहां पे 4 रन बटोरे।
Meet the tire that is every SUV's choice. MRF Wander.
हे बघ.
बापरे,
तर इकडे ना मंडळी ताईने पण आमच्यासाठी काहीतरी भेटवस्तू आणलेलं आहे, म्हणजे पॉकेट आणलंय.
नंबर वाईज. ओके, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, तुम्हाला पसंत येत नाही.
काहीतरी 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 भेट असतं. Thank you so much.
<laughs>
मला तो पॉकेट दिलाय तर
ताई, माझी दिवाळी.
सेम आहे
मला तुम्हाला
काय माहिती किती दिले, बघू आता.
बघ घरी जाऊन.
हा
नाव नाही लिहिलं याच्यावर माझं.
हो, एकामेकाचे एक्सचेंज नाही ना ताई?
नाही नाही, सेम आहेत.
सर्वांना सेमच आहे.
सर्वांना सेम.
तर मंडळी इकडे ना आई आहेत, आई आता सर्व भाऊबीज करून घेतात दादाची. इकडे बघा, हे सर्व ना ओवाळणीसाठी डिश रेडी केले, त्याच्यामध्ये सर्व हळद कुंकू फुलं वगैरे आहेत.
टाइमिंग बहुत खूबसूरत, मैच शॉट के बल्ले से।
तर मंडळी इकडे ना आता सर्व जेवायला बसतोय, भाऊबीज करून झालेली आहे. जेवणामध्ये आज इकडे बघते पुऱ्या केलेल्या आहेत आणि मटर पनीर आहे ना ताई? हा बघा मटर पनीर आहे. कोणी बनवले आज खास करून? हा चला आता सुरुवात करतोय, वाढून घेते सर्वजण.
भाऊ, भाजी वाढा ना.
ते जेवायला सुरुवात केलेली आहे. बघताय जेवणामध्ये मस्त मटर पनीर आहे, इकडे पापड आहे आणि आज खास करून ना श्रीखंड पुरी बनवलेली. इकडे श्रीखंड घेतलाय आणि ह्या पुऱ्या आहेत. आज मस्तपैकी ना ताईची इथे जेवणाचा हा बेत आहे. खास करून आज ताईने मटर पनीरची भाजी बनवली. बघा टेस्ट करून कशा प्रकारे झाले. आणि इकडे आता सर्वजण जेवायलाच बसलेले आहेत. बघा पंगत आमची बसले इकडे, तनू इकडे माझ्या बाजूला, बाकी दादा इकडे सर्व लाईनीत बसलेत. भाऊजी पण आलेत, ते नंतरला बसणार आहेत. आई, ताई, भाऊजी वगैरे नंतरला बसणार, आम्ही अगोदर बसतोय. चला आता सुरुवात करूया जेवायला. आता ना टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे भाजी झाली. ताईने खास करून भाजी बनवली.
मस्त आहे ताई, छान झाले भाजी, मस्त आहे एकदम, ग्रेव्ही भारी झाली. इकडे बघताय खास छास सुद्धा आणलेलं आहे जेवल्याच्या नंतरला, प्यायला ऍक्च्युली मजा येते, मस्त आहे. तर मंडळी इकडे ना आता जेवण खाऊन झालेलं आहे, बसलोय निवांत. खास ताईनेच मस्त भाजी बनवली आहे ताई, छान होती, मस्त ग्रेव्ही मध्ये भारी बनवलेली.
आवडली? चांगलं बनलेलं ना?
आणि आता आईस्क्रीम आणलंय, हे बघा बसलोय.
इकडे येऊन जेवण बनवायला शिकली बोलते.
तिकडे काय नाही करायची, इथे येऊन शिकली जेवण बनवायला.
चला बसा तुम्ही.
छान झालेलं पण. हा ठीक आहे ताई, जेवायची आहे आता, जेवण घेते. चला तोपर्यंत आईस्क्रीम एन्जॉय करूया. आणि म्हणजे जेवणामध्ये काय काय वेगवेगळं, पूर्ण जाम झाला, म्हणजे पोट भरला पूर्ण, कारण मटर पनीर होतं, पुऱ्या होत्या, श्रीखंड होतं, त्याच्यानंतरला परत छास पण होता. आणि पोट भरल्याच्या नंतरला स्वीट डिश म्हणून आईस्क्रीम दिलेले आहे. स्वीट डिशसाठी कुठे ना कुठे जागा असते पोट भरल्याच्या नंतरला सुद्धा. तर चला एन्जॉय करतोय आता. व्हॅनिला फ्लेवर घेतलाय मी, मस्त आहे. तर मंडळी इकडे ना आता भाऊजी सुद्धा आलेले आहेत. भाऊजी कामावर होते ना?
हा, आता दुपारनंतर आलो जरा कामावर.
हा, तर त्यांचं काम होता, हाफ डेच झाला म्हणजे ना. तर आता सर्व बसलोय, जेवत होते सर्वजण, आम्ही अगोदर जेवलो, भाऊजी जेवायचे होते, सर्व लेट आले तर बसलोय निवांत.
लेट आले आज. आता निवांत बसायचं आईस्क्रीम वगैरे खाऊन.
हा मस्त टाइमपास करतोय, छान जेवण पण छान झालं. चला मंडळी आता फायनली निघालेलो आहे, ताई पण सोबत येते आज. आणि चला सर्व रेडी आहेत. चला आई बाबा, चला चला निघाले सर्व, बाय बाय.
बाय बाय बाय. चलो बाय.
हा
चला आई
चला आता बाहेर आलोय, रिक्षा पकडतोय, स्टेशनला चाललोय. इकडे सर्व रिक्षा स्टँडच्या इथे चाललोय. तर मंडळी फायनली आता ना आम्ही घरी आलेलो आहे, ताई आलेली आहे माहेरी आणि आईशी आता भेट होते, आम्ही तिकडे तर भेटलो सर्वांनी.
कसे
आता तिची आता खुशी बघा आता.
ते तुला मिठाई जावयाने दिलेली आणि फराळ मिठाई.
काय? Thank you.
Thank you काय. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी तुला पण. मोठी हो.
अजून आता लग्न केलं.
अजून
आता आपण भाऊबीज करायला सुरुवात करतोय. तनूची बाकी होती भाऊबीज करायची आणि इकडे सर्व आता दादा शिकूदा आकू बसलेला आहे, मी पण बसतोय. आणि खास इकडे आत्या आलेली आहेत बघतोय भाऊबीज करायला, पप्पांची, बारके पप्पांची, सर्वांची करायची आहे. काकी पण आहे इकडे, ताई बसली आहे, आई आहे इकडे. चला आता भाऊबीजला आपण सुरुवात करतो इकडे.
इस्त्री करशील ना याला?
मुकाला नको, खा पूर्ण.
<laughs> अरे गिफ्ट नाही दिला ना, गिफ्ट हो.
अरे तोंडात तोंडात भरशील ती बट्ट्या तोंडात जाईल.
ए
ए तनू गिफ्ट घे तुझी.
ए तन्वी, असं ते थांब त्याला होते.
तिला गिफ्ट नको.
आधी ओवाळून घेऊ दे सर्वांना, मग सर्वांची.
हा
मग परत परत रिटर्न फिरायला त्यांना.
परत फेरी मारणार.
चालेल चालेल, तेच काय
बाय बघ.
हा.
लांब नाही, आपल्या विरार नाही जायचंय
चांगली बाई पाय पड.
अरे राखी बांध. अरे राखी बाय.
परत फिरायला.
थांब, नंतर ते सगळ्यांना एकसाथ एकसाथ घे.
हा, एकसाथ नंतर देऊ.
ये माझा गिफ्ट काय?
अरे मोठ्या बाप्पांना फोन करा, कुठवर आहेत मग एकसाथ होऊन जाईल.
हो बाबू, बघ बाबू.
मिठाई भरवलीच नाही तनू.
मला नवीन पाहिजे, मला नवीन पाहिजे. पाणी भरून येणार, पाणी भरून येणार.
नाही, नंबर नसेल थांबा, नंबर नसेल आला अजून.
केस वर का दिसणार नाही टिका.
ते कैची दे, कैची दे, केस कापून टाकू दे.
नको बा, केस कसं कापतात?
जास्त मोठा ठिकाण नको लावू.
मोठा पाहिजे तर.
कपडा पाहिजे जाऊ दे.
बाई, मला काहीच नाही ठेवलंस तू.
लय माया हाय गो बाया, तुझं तांदूळ सगळं चिपकलं.
बहिणीचा
ओला लावलाय तो कुंकू.
अरे चिपकलं त्याला महत्व आहे.
काय बोलतेस ना?
ए, पण
हे गिफ्ट द्यायचं, गिफ्ट द्यायचंय ना?
दे, हे माझ्याकडून.
ए, माझा आहे.
ए, माझा आहे, माझ्याकडून आहे.
हे घे, लवकर चालू पडला का?
दोघांकडून आहे.
त्याच्या आधी मोठा गिफ्ट देऊन झालाय तिला मी.
होय काय गं?
मग?
कुठं आहे?
हे माझा गिफ्ट.
अरे आलेली मिठाई परत
ए बाया.
माझ्याकडून दे.
खोलून बघ किती आहेत ते.
नाही, मोजकंच आहे.
परत दे.
हा घे, माझ्याकडून गिफ्ट.
एक 2 रुपये एक्स्ट्रा टाकतो, वाढतील.
किती आणलाय?
मी नाही आणलं.
हा बघा, एक जीन्स पॅन्ट आहे, तनुला गिफ्ट दिले.
तिला काय किती कपडा
नाही पडायला काल फोडलाय ना माझा.
हे बघा. आणि एक काय टी शर्ट आहे ना, टॉप आहे, टॉप.
मस्त आहे कलर.
ह्या दोघांना सूट होतील, मस्त होतील. जीन्स वर त्या छान दिसेल. काय आणलास?
पॉकेट आहे.
हा. तर मंडळी, इकडे ना आता आत्या पप्पांची आणि बारक्या पप्पांची दोघांची पण भाऊबीज करून घेते. आमची झाली सर्वांची.
त्यांना पण भरवा, ताईना पण भरवा ना बाई.
तर इकडे बारक्या पप्पाने ना बघा साडी आणलेली आहे आत्यासाठी, छान दिसते.
बाई, ती साडी काय?
आत्याने बघा मस्त कढई आणली. हे बघा, पप्पांनी पण साडी आणली आत्यासाठी आणि मिठाई. आणि बघा कढई आणली आत्याने इकडे. कढई ऍक्च्युली आत्या आम्हाला हवीच होती, विकत घ्यायचा विचार करत होते आणि पक्का आणला. आत्याने हीच कढई आणली. तर मस्त मस्त भाजी बनवू ना पप्पा.
हो, मस्त.
तर मंडळी, फायनली आता भाऊबीज झालेला आहे. आज आपण खास करून गेलो होतो ताईच्या सासरी, तिकडे भाऊबीज सेलिब्रेशन झाला. त्याच्यानंतर परत तन्वीचा भाऊबीज आपण इकडे सेलिब्रेशन केला आणि ताई सुद्धा ना इकडे आता माहेरी आलेली आहे.
तर मंडळी, आजचा पूर्ण भाऊबीज सेलिब्रेशन आम्ही कशा प्रकारे घरी सेलिब्रेट केलं ते तुम्हाला पाहायला मिळालं. याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.